सर दिवाळी येथे पु पुराणी बऱ्याच लोकांचे नुकसान झालेले काय नेमक्या शुभेच्छा तुम्ही देत आहे मी सर्वांना मत मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो मला माहीत आहे की खूप मोठा संकट आलं होता मोठा पूर आला होता जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे पंधरा गाव अफेक्टेड झालेले होते जसं मी सांगितलं सात साडेसात लक्ष शेतकऱ्यांच्या नुकसान झालेलं आहे पंधरा हजार घरात पाणी शिरला होतं तर खूप मोठा पूर आला होता सर्व प्रकारचे प्रयत्न करून मला वाटतं की एक जेवढे मेस मदत आम्हाला द्यायची होता ते आम्ही दिलं आहे आता जिल्हा नियोजन समितीमधून माननीय पालकमंत्री साहेबांच्या संकल्पनेतून राशन किट पण दिवाळीच्या आधीच पोहोचणार प्रत्येक जे पूरग्रस्त आहेत त्यांच्या घरीला मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो मी हीच उमेद करतो की आता त्यांची दिवाळी जी आहे ती खूप सुखद अस सुखद असली पाहिजे आनंदमयी असली पाहिजे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुणे किती पिकांचे जे नुकसानचे अहवाल आहे ते आम्ही काल शासनाला पाठवलं आहे त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यासाठी आठ शे सदुसष्ट कोटी एट हंड्रेड सिक्स्टी सेवन करोडच्या नुकसानचा अहवाल मी पाठवलेला हो आहे जवळपास सहा लाख चार हजार हेक्टेअरच्या नुकसान झालेलं आहे अंदाजेत सात लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या त्यामध्ये नोंद आहे ते आठशे सदुसष्ट कोटीचा नुकसान अहवाल गेला आहे आता स सर, सर्व जे तहसीलदार साहेब त्यांच्यासोबत आजच आमची ऑनलाईन बैठक झाली आहे आम्ही त्यांना सांगितलं आहे की सगळे आता यादी तुम्ही अपलोड करणे सुरू करा कदाचित जे पुढच्या एक दोन दिवसात ती यादी पण अपलोड होईल आणि ते यादी अपलोड झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे सुरू होतील शासन मार्फत डायरेक्ट दिवाळीच्या हो हो त्याप्रमाणे तयारी आहे ते, ते कधीपासून वाटायला राशन किट डीपीडीसी हो दिवाळी गिफ्ट केले त्यात काय काय आहे आणि कधी बरोबर त्यामध्ये अठरा आयटम्स आहेत ना त्यामध्ये जे बेसिक तुमच्या चक्की आटा झाला मीठ साखर हळद नमक हे सगळे गोष्टी आहेत त्यामध्ये तांदूळ आहे गहू आहे सगळे गोष्टी आहेत त्यामध्ये तांदूळ गहू नाही आहे तो आम्ही पी डी एस मार्फत ऑलरेडी पाठवलेला होता टूथब्रश टूथप्रेस्ट हे जे संसार उपयोगी वस्तू आहेत ते सगळे आहेत अठरा आयटम आहेत जवळपास पंधरा हजार किट्स आम्ही तयार केलेले आहेत ज्यांचे घरात पाणी शिरला होता त्यांच्यासाठी ऑलरेडी ट्रक्स आणि जे छोट्या टेम्पो आहेत त्याचे नियोजन झालेलं आहे प्रत्येक गावमध्ये आम्ही तलाठी कोतवाल पोलीस पाटीलची एक समिती गठीत केली आहे ज्यांच्यामार्फत तो वाटप होईल तो पण दिवाळीच्या एक दोन दिवसाआधी त्यांच्या घरात आम्ही सगळे जे राशन किट आहे ते आम्ही पोहोच करणार सर लाडक्या बहिणींना साडी वगैरे त्यामध्ये गिफ्ट केलेली आहे ते ते पार्टीमार्फत आहे तो शा जे जिल्हा नियोजन समितीमार्फत आम्ही हे अठरा आयटम्स जे मी सांगितलं ते आहेत बाकी पॅन्ट शर्ट आणि जे बाकी साडीवाडी आहेत ते जिल्हा नियोजन समितीच्या फंडमधून नाही आहे ते माननीय पालकमंत्री साहेब मी स्वतः तो तयार केला आहे तो पण आम्ही त्याचसोबत सोबत ते दोघं किट आम्ही पुरवठा करणार एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट